नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोडच्या जैवविविधतेत भर, संकटग्रस्त श्रेणीतील कळलावी विषारी पण औषधी वनस्पती चांदापूर जवळ आढळली. जी एस नाईन न्यूज साठी धनंजय हजारी, सिल्लोड. गैरसमजुतीने आली धोक्यात. सिल्लोड कळलावी अथवा कलहरी ही वेल भारतासह जगात बऱ्याच देशात आढळते.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष पाटील, पर्यावरण संवर्धक, सिल्लोड अभिनव प्रतिष्ठान.
या वेलीस अग्निशिखा असेही म्हणतात, कारण तिचे सुंदर लाल पिवळे फूल व त्यांचा ज्वालासारखा आकार असल्याने ती अग्नी भासते.
आणि हे बघत आहोत कळलावी कलहारी अग्निशिखा ग्लोरियोसा सुपर्बा नावाची वनस्पती ही अतिशय दुर्मिळ झालेली आहे.
ही अत्यंत दुर्मिळ असलेली प्रजाती अभिनव प्रतिष्ठान सिल्लोडचे पर्यावरण संवर्धक डॉक्टर संतोष पाटील यांना नुकतीच चांदापूर गावाच्या पश्चिमेला टेकाडावर भटकंती वेळी आढळली.
I U C एनच्या लिस्टमध्ये ही वनस्पती संकटग्रस्त म्हणून समजली जाते. तिचा आढळ होतो आपल्या सह्याद्रीमध्ये आढळतो. आपल्या भागामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये क्वचित आढळतो, म्हणजे पहिलेच आढळतो, ही पहिलीच नोंद असेल.
या वेलीच्या बिया कॅन्सरवर उपयोगी सिद्ध होत आहे व जगात तसे संशोधन जोर धरत आहे.
आणि ही आपल्याला सापडली आहे मंगरूळच्या पासून एक किलोमीटर अंतरावरती टेकडावरती एका. आणि अतिशय औषधी वनस्पती गुणधर्म असलेली पण अतिशय विषारी अशी वनस्पती आहे.
ही वनस्पती अत्यंत विषारी आहे. आयुर्वेदात विविध विषारी वनस्पती या शुद्ध करून सूक्ष्म मात्रेत भावना देऊन उपयोग म्हणून वर्णन आहे.
त्याच्यामध्ये जो घटक असतो कोल्चिसिन, त्या वनस्पती सापडतो त्या बियांमध्ये आणि तो कॅन्सरवरती इंटरल्युकिन इनहिबिटर म्हणून, त्याच्यानंतर संधिवातामध्ये, त्याच्यानंतर हृदयरोगामध्ये, हार्ट डिसीजमध्ये उपयोग होतो.
नावातील गैरसमजाने धोका. कलहरी तथा कळलावी म्हणजे भांडण लावणारी. या वनस्पतीचे कंद सुखी घरात विघ्न संतोषी लोक गुपचूप घरात कुठेतरी ठेवून देतात व घरात कलह भांडणे सुरू होतात व शांती भंग पावते.
आणि सुंदर अशी वनस्पती आहे. फुलाचं परागीभवन जे आहे, पोलिनेशन, ते फुलपाखरामार्फत होतं, बटरफ्लायमार्फत. वेगवेगळे कीटक वगैरे यांना ही मकरंद पुरवते. आणि बघा तुम्ही, ही खूप सुंदर अशी वनस्पती आहे.
म्हणून ही वनस्पती आपल्या भागात नको म्हणून हिचे कंद उखडून टाकले जात असत.
हे
या वनस्पतीच्या मुळात गर्भपाताचा गुणधर्म असून गर्भार महिला असलेल्या घरात शत्रूही कंद गुपचूप ठेवून देतात व अकाली गर्भनाश होतो.
अग्निशिखाचं नाव आहे.
या समजुतीने मागील काही वर्षात ही वनस्पती आणली गेली. या वनस्पतीचे बीज जास्त रुजत नाही, जर्मिनेशन खूप कमी आहे. गौरी पूजेत हिची फुलं व फांद्या वापरतात, त्या तोडल्यानेही फलधारणा होत नाही. आदी कारणांनी ही विषारी वेल धोक्यात आली आहे असे डॉक्टर पाटील यांनी सांगितले. विषारी मग औषधी कशी? या वनस्पतीच्या बिया व कंद यात कोल्चिसिन आढळते, जे मलेरिया, सांधिवात यावर उपयोगी आहे व कॅन्सरनाशक घटकही यात आढळते व जगात ते सिद्ध झाले आहेत. शासन दप्तरी नोंद I U C एनच्या संकटग्रस्त यादीत या वेलीचा समावेश करण्यात आला आहे. ही वेल तालुक्यात दोन ठिकाणी आढळली आहे. मंगरुळ येथे काकडे महाराज मंदिराच्या मागे व बहुली येथील विठ्ठल नाना थोरात यांच्या शेताजवळ ही वेल अनेक वर्षापासून आहे. या शेतकरी व गावकरी यांना हिचे महत्त्व विशद केले आहे. याबाबतची अधिकृत नोंद मी संवर्धन सेतू ग्रामपंचायतच्या लोक जैवविविधता नोंद वहीत व बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियामध्ये केले आहे. बीज संकलन करून वनस्पती वाढीस लावणार आहे. डॉक्टर संतोष पाटील, सिल्लोड. या वनस्पतीचे शास्त्रीय नाव ग्लोरियसा सुपर्बा असे आहे. ही वेल वर्गीय असून हिवाळ्यानंतर हिची पानं सुकून सुप्त अवस्थेत जाते व पावसाळ्यात परत पाऊस पडला की उगते. या संबंधी सविस्तर माहिती निसर्गप्रेमी वन्यजीव वनस्पती संवर्धक डॉक्टर संतोष पाटील यांनी दिली.
डिस्पर्स होत असते. प्रकारचं पोल्युशन फुला बटरफ्लायचं पोल्युशन पोलिनेशन करतात. ती जर तुम्ही फुलाची जर लेंथ पाहिली तर दोन इंच लांबीचं हे फुल आहे. सुंदर असं ही वनस्पती आहे. पानं पण पाहिलं तर तीन ते चार इंच लांबीची पानं आहेत.
आणि हिचं कॅन्सरमध्ये याचा उपयोग होतो वनस्पतीचा कर्करोगामध्ये. आणि याच्यामध्ये जो घटक आहे त्याचं नाव आहे कोल्चिसिन. जे जे फळं येतात, शेंगा आहेत त्याला आता आल्या बघा तिला, त्यामध्ये एक सीड असतं, म्हणजे शेंगामध्ये, ह्या शेंगातल्या सीडपासून एक घटक आहे वेगळा काढला जातो, त्याचं नाव आहे कोल्चिसिन. तर हा कोल्चिसिन आपल्याला औषधामध्ये खूप उपयोग करतो, जसं मलेरियामध्ये, त्याच्यानंतर संधिवातामध्ये, हृदयविकारामध्ये आणि इंटरलुकिन इनिबिटर एक गुणधर्म असल्यामुळे कॅन्सरमध्ये त्याचा उपयोग होतो. आणि जगामध्ये संशोधन खूप चालू आहे या वनस्पतीवरती. आता ही वनस्पती उगल्यानंतर ही पावसाळ्यामध्ये हिवाळा जेव्हा लागेल तेव्हा ही संपून जाईल, सुकून जाईल, फुलं बी संपतील, वड संपून जाईल, खाली खाली तर कंदा शिल्लक असणार आहे. आणि जेव्हा पाऊस पडला पुन्हा तर पुन्हा ती उगते, इथे पण आहे ती. आणि हिच्या नावामध्ये एक जसं नाव आहे कडलावी, तर कडलावी म्हणजे काय, घरामध्ये लोकांना असं गैरसमज आहे वनस्पतीबद्दल की बाबा नाही, की घरात जर तिची मूळ कंद ठेवला, मूळ ठेवली, तिच्यापासून घरात भांडणं लागतात, म्हणून ते पूर्वीच्या काळी ती वनस्पती नष्ट केली जायची ना, घराजवळ वनस्पती नको बाबा, ही जंगलात दिसली कुठं असली तर कोणीतरी आपलं इथं कंद कंद आणेल घरात ठेवेल, आपल्या घरात भांडणं लागतील, म्हणून तिचं नाव दुसरं एक नाव आहे कलहारी, म्हणजे भांडण करणारी. या दोन नावाच्या गोंधळामुळे हिची संख्या कमी होत गेली. आणि दुसरं याचं जे नाव दुसरं जे नाव आहे कळलावी, ते कसं याच्यामध्ये जो गुणधर्म आहे बियामध्ये तो अबायोटिफिशियंट गुणधर्म आहे. म्हणजे त्या बियांचा उपयोग म्हणजे कोणी कंद घरात ठेवला तर घरात जर गर्भवती स्त्री असली तिला अकाली गर्भपात होतो, तिचा गर्भ नष्ट होतो, अशी गैरसमज या वनस्पतीत होतं. दोन तीन गैरसमजामुळे ही वनस्पती संकट संकटात सापडलेली आहे. जरा संख्येची खूप मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेली आहे. आणि आता संवर्धनासाठी आपण जे काही प्रयत्न करणार आहोत तर ही वनस्पती खूप महत्त्वाची आहे. तर नाव आहे कडलावी कलहरी अग्निशिखा आणि बॉटनिकल नेम is Fulica superba.
नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. सर्वत्र खरं तर उन्हाळ्यात कैरी आंबे बघण्यात, वापरण्यात, खाण्यात येतात. मग वर्षभराचे लोणचे किंवा मुरंबा आणि खास खानदेशात पुरणपोळी बरोबर आंब्याच्या रसाची गोडी औरच असते.
वर्षातून किती वेळा आंबे येतात याला?
कैरीपासून अनेक ठिकाणी आमसूलही बनवले जाते.
अच्छा,
मार्च पासून जुलै शेवटपर्यंत कैरी अनेक राज्यात दिसते.
असं आहे का? आणि ही कैरी तुम्ही पिकवता का नाही?
आंबा म्हणून मोठी मागणी असते. परंतु आता या जुन्या झालेल्या माहितीला कृषी विद्यापीठाच्या नवीन तंत्रज्ञान व शेती संशोधन विभागाने खोडून काढले आहे.
आणि लोणचं वगैरे? हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
तसेच अधिक उत्पादनासाठी तीन फुटापर्यंत कणीस होणारी बाजरीची वाण मागील वर्षी चर्चेचा विषय बनली होती आणि तुर्की बाजरी म्हणून प्रसिद्धही झाली. आता हा कैरीचा प्रकार वर्षभर कैरी आंबे कसे उत्पन्न होतील म्हणून सतत प्रयत्न करत विविध जातीचे प्रकार संशोधन करून जास्तीत जास्त उत्पन्न एका झाडापासून कशी निर्मिती होईल म्हणून तंत्रज्ञान विकसित करून नवनवीन आश्चर्याचा धक्का दिला आहे. तो धुळे शहरातील देवपूर परिसरातील स्वामी नारायण मंदिराकडे जाताना सदाशिव घुगे नगरात रहिवासी श्री रघुनाथ बाबूराव चौधरी यांच्या घरासमोर लावलेल्या आंब्याच्या झाडाचे कुतूहल वाढले आहे.
याचं संगोपन कसं करता तुम्ही?
या झाडाला जो मोहर सर्व झाडांना सगळीकडे चालू होता तसा मोहरही येतो, परंतु तेव्हा या झाडाची कैरी चांगली वाढत नसते, लहान आकारात येते.
सांगा परत लागलं.
पण याला मे महिन्यातही मोहर येतो, चांगली फळे लागतात आणि जुलै व ऑगस्ट महिन्यात मोठी होत असतात. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण पक्व होत असतात. दिवाळीत आंब्याचा स्वाद घेता येतो. दोन बहार या झाडाला येतो. रघुनाथ चौधरी यांनी हे रोप सात वर्षापासून लावले होते. चांदवड येथे हे रोप विक्री होत होते. तेथून आणून आपल्या घरासमोर छोट्या परसबागेत लावले. आता त्याची हाफ सीझन मध्येही फळे मिळू लागली आहेत. त्यांची शेती असून तेथे चिकू लागवड केली आहे. ते निवृत्त शिक्षक आहेत. त्यांनी फळझाडे लावणे हा छंद जोपासला आहे.
वर्षातून किती वेळा आंबे येतात याला?
दीपवाळीला नंतर येतो, पण खूप कमी येतो, पण या दिवसामध्ये भरपूर येतो.
अच्छा, असं आहे का? आणि ही कैरी तुम्ही पिकवता का नाही?
तो पिकवतो ना.
आणि लोणचं वगैरे?
लोणचं वगैरे आमचं जूनमध्ये टाकलं गेलेलं असतं.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
ते सांगा की सगळ्या आंब्यांना एकच मोहर येतो, पण आमचा जो कलमी आंबा आहे हा वर्षातून दोन वेळा याला फळ लागतात.
हम्म, तो दोन. हम्म.
हो, हा जो आमचा आंबा आहे कलम केलेला, त्याला वर्षातून दोन वेळा येतो, पण दिपवाळीनंतर खूप कमी येतो. पण पावसाळ्यामध्ये म्हणजे जूनमध्ये मोर वगैरे येतो, त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरपूर कैऱ्या वगैरे लागतात.
याचं संगोपन कसं करता तुम्ही?
याचं संग मग पाणी देतो त्याला, खत देतो, दहा सव्वीस सव्वीस वगैरे जे खत आहे ते देतो. पत्ता घेतला का?
हो.
सांगा परत लागले.
सदाशिवनगर सदुसष्ट प्लॉट नंबर आहे आमचा, देवपूर, धुळे.
तुम्ही काय करायचे काका?
मी वरखेड्याला मुख्य अध्यापक होतो, मराठी जिल्हा परिषद.